हे माझ जिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन होणार होतं पण तो ऐन आरोग्यमंत्र्यांनी दौरा कॅन्सल करून सोलापूरपर्यंत घर फसवण्या आहे काही मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत आणि कुठेतरी श्रेय घेण्याच्या नादात ही घाई गडबड करण्यात आली जसं माहीत आहे का हे हॉस्पिटल जे तयार झालं हे काँग्रेसच्या काळात काढलं सतरा जानेवारी दोन हजार तेराला ह्याला मंजुरी मिळाली जेवढे मंजूर मिळाल्यानंतर आमचा पंडित शिंदेने मला फोन केला की के आता आपल्याला मंजूर झालेला आहे त्याला जागेची गरज आहे मग आम्ही ताबडतोब काही जागा हुडकत फिरलो आम्हाला ही जागा निश्चित झाली मग आम्ही दिनला भेटलो ही ही जागा जी आहे आदिष्टाच्या अंडरमध्ये जागा आहे म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या मेडिकल कॉलेजच्या अंडरमध्ये असल्यामुळं आम्ही ताईंना फोन केलो ताईंनी अशोक शिंदे म्हणून दिन होते दिन त्यांना फोन केले आम्ही जाऊन त्यांच्याकडनं तातडीने मंजूर घेतली आणि तो प्रस्ताव शासनाकडे पाडून दिले आणि अडतीस कोटी रुपये त्यावेळी दोन हजार चौदाच्या बजेटमध्ये मंजूर करत आला त्यामुळे काम टेंडर निघाला काम चालू सुरुवात झाली मुळात हे काँग्रेसने आणलेली स्कीम आहे काँग्रेसच्या काळात झालेलं हॉस्पिटल आहे फक्त हिने उद्घाटन करायच्यासाठी हिनी कमीत कमी आता पाच वर्षापासून प्रतीक्षेत होतं अनेक आमचे युवक संघटनांनी आंदोलन केलं या ठिकाणी की हॉस्पिटल कधी कर उद्घाटन करणार म्हणून रुग्णाची गैरसोय होती म्हणून अनेक वेळा आंदोलन केले नंतर आता फक्त आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे सिरे आम्हाला मिळावा हे उद्देशाने आरोग्यमंत्री हे काम करत आहेत अतिशय चुकीच्या पद्धतीने तिने वागत आहे हा फक्त रुग्णासाठी हॉस्पिटल आहे शंभर बेड महिलांसाठी शंभर बेड शिशूसाठी आहे कारण गरज आहे सोलापूरला सोलापूरचा सिव्हिल सर्जनचा हॉस्पिटल कुठंच नाही आहे यासाठी हे सिव्हिल सर्जनचं हॉस्पिटल आहे हे मेडिकल कॉलेजचं हॉस्पिटल नाही आहे इथे येणारे गोरगरिबांना मोफत उपचार मिळणार आहे अशी त्या स्कीममध्ये आहे परंतु आरोग्य अधिकाऱ्यांना ह्याचं काय पडलं नाही फक्त सिरेचं पडलं आहे असं मी आरोप करतो हे काँग्रेस पक्षाने आणलेलं आहे आमदार प्रणित ताईने आणलेलं आहे ठामपणे सांगतो मी एक सांगतो पक्षाबद्दल नाही रुग्ण सेवून सांगतो की ह्या ठिकाणी फक्त सिरे घेण्याचं काम त्यांनी केलं आता अचानक तिने दौरा कॅन्सल केला काय केलं माहित नाही ह्या सोलापूरच्या लोकांना ह्या लोकांमध्ये त्यांची काय नाराजी आहे माहित नाही पण लोक त्यांना नाराज शंभर टक्के आहेत सोलापूरचे कारण तिने फक्त ढिकावा करतात कुठलाही काम करत नाही आरोग्य शिबिर भरवतात चष्मेचा नंबर सुद्धा काढत नाही तसंच त्याला चष्मा देतात त्याला नंबर कुठला हे पण नाही असे अनेक किस्से आमच्या समोर आहेत यासाठी फक्त हे तानाज सावंत यांची कंपनी फक्त दिकावा करते दुसरं काय करत नाही